नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ खूप मोटिवेशन असणार आहे. फक्त व्हिडिओ आला तुमच्यासाठी एक नवीन व्यवसाय, ते व्यवसाय करून तुम्ही कमवू शकता महिन्याला 25 ते 30,000 रुपये. मग ते व्यवसाय कोणता असणार आहे या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, तो व्यवसाय आपला भाजीपाला. आता तुम्ही मला काही पण सांगतो भाऊ, तर भाजीपाला पहिले ऐकून घ्या, नंतर विश्वास करा. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल मार्केटमध्ये गेलं तर आपण भाजीपाला व्यवसाय काही जण दुकान लावते, काही मंडीमध्ये लावते व काही जण असते ते भाजीपाला बाईकवरती विकतात. आपण त्यांच्याकडे पाहून नोटीस करत असाल 500 ते 600 रुपये किंवा 200-300 रुपये हे कमवत असाल. पण मित्रांनो, तेही कमवता 1000 ते 1500 रुपये पर डे. तर कसे, तर चला मग तुम्हाला सांगतो, मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. खूप जणांचा कमेंट आला होता, भाऊ भाजीपाला व्यवसाय करायचा आहे पण कसा सुरू करा, कशी सुरुवात करावी लागते, त्यासाठी तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. खूप भाजीपाला एकाची खूप अलग पद्धत असते. काही जण मंडीमध्ये रोज भाजीपाला दुकान लावतात, काही जण रोज आपले बाजार करतात, रोज हरगावी बाजाराला जाऊन भाजीपाला विकतात आणि काही जण असतात ते बाईकवरती भाजीपाला विकतात किंवा डोक्यावरती विकतात. त्याच्यामध्ये खूप प्रकार असतात. पहिले जो आपण खूप जणांच्या कमेंट विकतात, भाऊ मलाही भाजीपाला सुरू करायचा आहे पण मला बाजारामध्ये नाही करायचा आहे. एक भाऊची कमेंट आली होती, मला भाजीपाला विकायचा आहे फक्त बाईकवरती हिंडून. त्याच्यासाठी मित्रांनो सगळ्यात पहिले लागते तुम्हाला बाईक, म्हणजे गाडी करता सगळ्याकडे अवेलेबल आहेच त्याला. त्यासाठी महत्त्वाचं आहे आपला काटा. त्या काटा सुरुवातीला तुम्ही कधीही घेऊ शकता, 3 ते 4 हजार मस्त इलेक्ट्रॉनिक काटा भेटते. किंवा मित्राचा असा व्यवसाय सुरू करायचा आहे आपला अनुभव घेऊस तर मित्राचा आणू शकता तुम्ही 10 ते 15 दिवस. त्यानंतर लागणार तुम्हाला फक्त 2 टोपले. त्यानंतर आपलं कॅरेट लागणार आहे. कॅरेटला खर्च 250 रुपये कॅरेट भेटतं, 4 कॅरेट म्हणजे आपल्याला 1000 रुपये. व काटा जर घेतला 3,000 4,000 तुम्हाला असं. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला म्हणावं लागलं कॅरी, लोखंडाची कॅरी असते दोन साईडला, भाजीपाला विक्री तुम्ही बघितली असेल तर तिला लागते 1500 रुपये, म्हणजे 5000 रुपये आपल्याला ते गुंतवावं लागणार आहे. पण मित्रांनो काटा घेतला लाईफ टाईम कामी येणार आहे, कॅरीची पण कामी येणार आहे. किंवा तुम्हाला जर नसेल पुरवठ 5000 रुपये नसेल तुमच्याकडे तर मित्राकडून आणू शकता व व्यवसाय सुरू करू शकता. तर मित्रांनो आज आहे 20 जुलै, तुम्हाला माहिती आहे भाजीपाल्याचे आतापर्यंत हा खूप हायस्टर भाव आहे. सध्याला काय झालं माहिती आहे का, भाजीपाल्याचे भाव जे आहे का ते रिवर्स पडायला सुरुवात झाली. जसे की मेथी कालाली फक्त 2 रुपये गड्डी, कोथिंबीर 1.5 ते 2 रुपये गड्डी कालाली. वांगे सध्याला पहिल्यांदा 500 700 1000 रुपये कॅरेट विकले. आता काय झालं माहिती आहे, 200-250 रुपये कॅरेटवर येऊन टेकले. फक्त मार्केटमध्ये मित्रांनो आता महाग आहे फक्त टमाटे, बाकी सगळं भाजीपाला रिवर्स आलेला आहे. भेंडी रिवर्स आली, चवळी गवार रिवर्स आली. मित्रांनो माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की आता सध्या जे भाजीपाला आहे तो नाही का भाव पडलेले आहे व भाव पडलेले असतात तर काय होतं, जे व्यापारी असते ते भाजीपाला विकायला त्यांना प्रॉफिट जास्त असतं. आता कसं झालं माहिती आहे का, मार्केटमध्ये तुम्ही जर गेले 3000 रुपये जर नेले तुम्ही 10-10 किलो माल सगळं 10 ते 11 आयटम आणू शकता. तर मित्रांनो मार्केटमध्ये गेल्यानंतर पहिले एक लक्ष करायचं की सगळीकडे बघायचं आवक कोणत्या मालाची जी असते व ज्या मालाची आवक तुम्हाला जास्त वाटली त्याचे भाव सध्याला समजा पडणार आहे. तर मग माल वगैरे खरेदी करण्याचं महत्त्व असतं, माल व्यवस्थित सकाळी मार्केटमध्ये खरेदी करायचा. त्यानंतर खरेदी केल्यानंतर आपला मापकाडा व्यवस्थित गाडीवरती बांधून घ्यायचा आणि एक फेर फटका गावामध्ये सकाळच्या दरम्यान मारायचा. तर आपण जर 2000चा माल आणला आपला 1000 रुपये वसूल झाले, नंतर घरी यायचं, दुपार आराम करायचं व संध्याकाळी परत आपला अच्छा, त्यानंतर आपलं जे मालाचे 1000 रुपये आले होते परत आपल्याला 2000 रुपये, असे 3000 रुपये, म्हणजे आपल्याला 1000 रुपये प्रॉफिट होईल. तर मित्रांनो, माझं सांगायचा उद्देश असा आहे, तुम्ही जर 10 आयटम घेतले, मिरची मागं जर तुम्हाला 10 किलो मागं जर 20 रुपये निघत असेल 200 रुपये निघते. त्यानंतर भेंडी मागं पण हर माला मागं किलो मागं 2 ते 20 रुपये निघतात. 50 ते 60 किलो माल येतो, तेवढा शेण करून तुम्ही 1000 ते 1200 रुपये आरामाने कमवू शकता. हा एक माझा अनुभव आहे, कारण की मी करतो त्यामुळं सांगतो. तर ही झाली मित्रांनो गाडीवरती विकायची पद्धत. तर तुम्हाला जर माझं पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल, बाजारामधला भाजीपाला विकून आपण एका दिवसामध्ये किती प्रॉफिट करतो याच्यावर आयडीमध्ये टाकलेले मी व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. भाजीपाला विकून एका दिवसामध्ये किती प्रॉफिट कमवतो अशी व्हिडिओ मी खूप बनवले. तर मित्रांनो, त्याचं काय असतं माहिती आहे का, त्याच्यामध्ये आपण एका ठिकाणी बसून गिऱ्हाईक येतात, पण हे काय असतं, नवीन जे धंदा लागला का त्याचे गिऱ्हाईक बनायला टाईम लागतो व त्याला एकदम प्रॉफिट होत नाही. आता मी हमेशा भाजीपाला करतो, मला झाले 5 वर्ष मी त्या भाजीपाल्यामध्ये माझे कस्टमर बनलेले व मला त्याचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे हिंडण्यापेक्षा मी स्वतःचा भाजीपाला एका ठिकाणी लावून विकतो. पण मित्रांनो, सगळ्याची पद्धत अलग अलग असती. खूप जण बोलतात, भाऊ माझी डिग्री झालेली, माझ्याकडे हे व्यवसाय करायला मला लाज वाटते. तर आपल्यामध्ये काय झालं, हीच कमजोरी असते. आपण काय करतो, लाजतो, कोणी काय म्हणेल, माझे शेजारी काय म्हणेल किंवा माझे पाहुणे रावळे काय म्हणेल, हे मनामध्ये न आणता आपल्या कामावरती फोकस करा. कुठेही गेल्यानंतर आपल्याला 2 पैशासाठीच मरमर करावं लागते. मग हे पण धंदा एकच आहे. तो म्हणताच ना, कोणता धंदा छोटा किंवा मोठा नसतो, फक्त करण्याची जिद्द असायला हवी. व माझा अनुभव आहे म्हणून मी एक सांगतो, व्यवसाय पद्धतीनं व्यवसाय सुरू करू शकता व महिन्याला कमवू शकता 25 ते 30 हजार रुपये महिना. तुम्ही 800 ते 1000 रुपये रोज कमवू शकता, तसे तुम्ही महिन्याला कमवू शकता 25 ते 30 हजार रुपये. तर मित्रांनो, आशा करतो मला माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.